कोल्हापुरातल्या वैद्यकीय शिक्षण सुविधांचा चेहरामोहरा बदलण्याच्या दिशेनं महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलंय. शेंडा पार्क इथल्या वैद्यकीय महाविद्यालय आणि CPR रुग्णालयात सुरू असलेली कामं गतीनं आणि गुणवत्तापूर्ण पद्धतीनं पूर्ण करा, अशा स्पष्ट सूचना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिल्या. कोल्हापुरातल्या शासकीय आरोग्य सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरू असून त्यामुळं विद्यार्थ्यांपासून ते रुग्णांपर्यंत सगळ्यांनाच फायदा होणार आहे. शेंडा पार्क इथल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालयात आणि छत्रपती प्रमिलाराजे शासकीय रुग्णालयात सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली. यावेळी त्यांनी संबंधित बांधकाम विभाग आणि वैद्यकीय अधिकारी यांना काम वेळेत आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत त्यांनी बजावलं. मुश्रीफ यांनी परिसरातील स्वच्छता, सुशोभीकरण, झाडांची लागवड यावर भर देत रुग्णांच्या नातेवाईकांसाठी शेडच्या माध्यमातून बसण्यासाठी सुविधा तयार करण्याचे निर्देश दिले. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयातील डागडुजी आणि नव्या सुविधांमुळे रुग्णसेवेत अडथळा येणार नाही याची काळजी घेण्याचंही त्यांनी सांगितलं. याशिवाय लिफ्ट, ड्रेनेज, अंतर्गत रस्त्यांची कामं आणि फॉरेन्सिक विभागाची इमारत यांची माहिती घेतली. या पाहणी दौऱ्यात कोल्हापुरातील वैद्यकीय शिक्षण आणि रुग्णसेवा यामध्ये भरीव बदल होत असल्याचं स्पष्ट झालंय.